मोदी सरकारच्या तिसऱ्या टर्मचा अर्थसंकल्प आज सादर झालेला आहे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी हा अर्थसंकल्प सादर केला आणि त्यामध्ये सगळ्यात मोठी घोषणा झाली ती म्हणजे बारा लाखापर्यंतचं उत्पन्न यापुढे करमुक्त असणार आहे तुम्ही महिन्याला एक लाख किंवा त्याच्या आतमधली रक्कम कमवत असाल तर यापुढे तुम्हाला एकही रुपया टॅक्स भरावा लागणार नाही मग आता तुम्ही म्हणाल जर असं होतं तर आमच्या टी व्ही स्क्रीनवर किंवा आम्ही जिथे हे बघत होतो बजेट तर तिथे हे आकडे कशाचे यायला लागले मग हे पर्सेंटेज शेवटपर्यंत बघा आता लक्षात घ्या जी कर प्रणाली आहे त्यानुसार बारा लाख ऐंशी हजारापर्यंतच जर तुमचं उत्पन्न असेल तर तुम्हाला एक रुपयाही टॅक्स भरावा लागणार नाही तर आधी आपण आकडे बघूया आणि मग त्या माध्यमातून समजवून घेऊया चार लाखापर्यंत तुमचं उत्पन्न असेल तर तुम्हाला कर नाही चार ते आठ लाख उत्पन्न असेल तर पाच टक्के कर भरावा लागेल आठ लाख ते बारा लाख असेल तर दहा टक्के कर भरावा लागेल बारा लाख ते पंधरा लाख असेल तर पंधरा टक्के कर भरावा लागेल पंधरा लाख ते वीस लाखांच्या दरम्यान तुमचं वार्षिक उत्पन्न असेल तर तुम्हाला वीस टक्के कर भरावा लागेल आणि वीस लाख ते चोवीस लाखांपर्यंत जर तुमचं उत्पन्न असेल तर तुम्हाला पंचवीस टक्के कर भरावा लागेल आणि चोवीस लाखांच्या पुढे तीस टक्के कर जो आहे तो तुम्हाला भरावा लागणार आहे आता हे आकडे कशासाठी तुम्ही म्हणाल की जर आम्हाला बारा लाखापर्यंतच आमचं उत्पन्न आहे तर हे आकडे कशासाठी तर आता समजून घ्या जर तुमचं उत्पन्न लाखापेक्षा जास्त म्हणजे लाख असेल तर तुम्हाला वरच्या रकमेवरती पण कर भरावा लागणार ला आहे उदाहरणार्थ समजा एका व्यक्तीचं उत्पन्न लाख रुपयापेक्षा जास्त म्हणजे तेरा लाख आहे त्याचं वार्षिक उत्पन्न तेरा लाख आहे तर चार लाख ते आठ लाखामधले जे पाच टक्के आहेत ते त्याला भरावे लागतील म्हणजेच पहिल्या चार लाखावर त्याच्या उत्पन्नाच्या त्याला सूट मिळेल आणि मग पाच सहा सात हे जे लाख आहेत त्याच्या उत्पन्नातील त्याचं त्याला पाच टक्के कर भरावा लागेल म्हणजे लाखाचे त्याच्या आठ लाखावरती त्याला दहा टक्के कर भरावा लागेल म्हणजे त्या चार लाखावरती होतात चाळीस हजार आणि त्याच्यापुढे त्याचं तेरा लाख आहे म्हणजे एक लाखाचं उत्पन्न आहे त्याच्यावरती त्याला पंधरा टक्के म्हणजे पंधरा हजार रुपये कर भरावा लागेल त्यामुळे वीस हजार अधिक चाळीस हजार अधिक पंधरा हजार असा एकूण मिळून त्याचा जो कर असणार आहे तो असणार आहे पंच्याहत्तर हजार त्यामुळे अशा पद्धतीची करप्रणाली कर असणार आहे त्यामुळे तुमचं उत्पन्न बारापेक्षा जास्त असेल तर मागच्या स्लॅब्सवरती सुद्धा तुम्हाला कर भरावा लागणार आहे आणि म्हणूनच हे आकडे येत आहेत मात्र बाराच्या आत असेल किंवा बारा, कि बारा लाख ऐंशी हजारापर्यंत असेल तर मात्र तुम्हाला कुठलाही कर भरावा लागणार नाही मला खात्री आहे या व्हिडिओतनं तुम्हाला जी माहिती हवी होती आणि जे कन्फ्युजन होतं ते दूर झालं असेल इंटरेस्टिंग माहिती मिळवण्यासाठी सकाळला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका